राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. पेमेंट सहा दिवसांनी. मित्रांनो, सोयाबीन भाव ड चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पेमेंट लगेच पाहिजे असेल, सोयाबीनला चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल सोयाबीनला आज बाजारभाव मिळत आहे.